पावसाने पारनेर तालुक्यातील सोयाबीन पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. यामुळे शेतकरी आणखीन संकटात सापडला आहे. पारनेर तालुक्यातील पारनेर, पुणेवाडी, कान्हूर पठार, पिंपळनेर, राळेसिद्धी, राळेगण सिद्धी, टाकळी ढोकेश्वर, वडगाव दर्या, पिंपळगाव तुर्क सह अनेक भागात जोरदार पाऊस झाल्यानं सोयाबीन पीक पाण्यात गेलंय. जाधववाडी, राऊतवाडी, वडझिरे परिसरात अतिवृष्टीमुळे अनेक पिकांसह जमिनी राहून वाहून गेलेत. या पिकांचे नुकसानचे तात तातडीने पंचनामे करण्याची मागणी खासदार निलेश लंके यांनी केली आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता की पारनेर तालुक्यामध्ये काल झालेला अतिवृष्टी आणि अ, पावसामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं पीक, सोयाबीनसारखी पिकं असतील, कांद्यासारखी पिकं असतील, यांचं अतोनात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी आपल्यासोबत माजी सैनिक अ, सचिन गायके अ, या ठिकाणी आहे. त्यांचं सोयाबीन पीक आपण पाहू शकता, त्याचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. अ, गायके सर, काय सांगाल तुम्ही? अ, शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय, अ, काय सांगाल?
आज या ठिकाणी प मा सबंध महाराष्ट्रभर परतीचा मान्सूनचा काळ सुरू झालेला आहे आणि शेतकऱ्यांवर, आम्हा शेतकऱ्यांवर हे आसमानी सुलतानीसारखं मोठं संकट पसरलेलं आहे. ओ- ओल्या दुष्काळाचं सावट पूर्ण तालुक्यात आणि कान्हूर पठार परिसरात निर्माण झालेलं आहे. आज या ठिकाणी मी मायबाप सरकारला एवढीच विनंती करतो की शेतकऱ्यांचं हे झालेलं नुकसान त्वरित पंचनामे करून अ, भरून द्यावे अशी या ठिकाणी नम्र विनंती करतो.
धन्यवाद मेजर साहेब, आपण अतिशय सुंदर माहिती या ठिकाणी दिली. आपण देखील या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, शिवराय न्यूजच्या माध्यमातून पाहू शकता की उभं हातात तोंडाशी आलेलं हे पीक या ठिकाणी हे सुपीक नव्हे तर स्वप्न या मातीमध्ये गाडलं गेलेलं आहे. याची पंचनामा कर शासनानं मदत द्यावी अशी मागणी सर्व शेतकरी वर्गाकडून या ठिकाणी होती आहे.